डोकं कसं
कट.
म्हणा की.
काय?
मीच म्हणायचं तर तर तुला सोडती की मरायचा वळू सोडल्यावणी मोकळी, मग तुला लय बरी वाटल.
होय, तेवढंच येत आहे.
कट.
ते दिसलं का?
बघायचं शाडू आलं.
ओय नाही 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 नाही, कट करा. त्यांचं बरोबर आहे तुम्ही.
युद्ध व्हायला.
तुम्ही मागणं आवाज नाही करायचा.
झेंडा पण.
एक मिनिट, 1 2 3 म्हणल्यावर करा. दोघं पण एक साथ. तुम्ही आवाज करू नका, फक्त ऍक्शन करायचं.
फक्त असं.
हा, थांबा, एक मिनिट, एक मिनिट. ते हातात होतं ना?
तुमच्या आवाजानं.
ते काय की हातात होतं ना?
नाही.
ठीक आहे, 1 2 3 स्टार्ट.
ओय! हो मॅडम, तुम्ही असं फक्त करा, माझी मी वरडते, लेकराला आवाज देते.
आवाज देते.
इकडे बोट. हा, ती लक्षात. ओय!
आक्रमण.
थांबा, थांबा. तुम्ही नुसतं बोट केलंय.
लगेच हे करायचं.
तुम्ही लय पुढे.
का पळाली?
इथं उभं राहा, तुम्हाला सांगते. आता हे आहे हा.
का पळाली?
तुम्ही असं मगाशी त्यांना
ऍक्शन.
का पळाली ती?
अहो, त्यांना परसकट लागली असं.
होय.
हा.
पाणी नेलं असते की.
जाऊ द्या, मोप दगड आहे ते.
दगड.
कोणाला मारायला?
कुणाला मारायला?
मग आता
असं असतं का?
राव, मग भिडा की मी हाय की लक्ष ठेवायला तुमच्यावर. चला चला.
खाली घे हात.
मस्त आला तयार. नाही नाही, काय सुद्धा
काय झालं?
बघू कसं.
मग भिडा की, चला.
चला मजनू, तू थांब इथं, मी बीड.
Best of luck.
थांबा, तुम्ही इकडे बघा.
हा,
मार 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 की.
बेस्ट ऑफ लक भैया. मार मार की, मार दगाड मार त्याला जायला. हा, कट. हा, चल. दुसरा काय डायलॉग?
सरजी.
भिडा ना, भिडा भिडा.
नाही, सर. एक हात मार.
सरजी, भिडा भिडा, मी आहे तुमच्या पाठीशी. वा, थांबा, चालू जाऊ दे. जरा नकारात्मक बोलायचं आहे ना त्याच्याबद्दल.
कट.
तुम्ही का नाही जरा बोलताना का नाही, जेव्हा शेवट डायलॉग मारता ना तेव्हा मी इकडे आहे, लांब चालली मी.
असं डोळ चोळत चोळत बोलतो की असं.
हा, पण डोळा असं असं मिचकावा.
हा, असं करत बोलतो की रिस्क नाही तर इश्क नाही.
हा हा, 12 गावचं पाणी प्यालेलं आहे संजू शेठ.
ओके, रेडी.
हा, ते म्हणतो त्याला नाही काय.
आईच्या गावात ह्या प्रियाच्या गावासंग किड बी रागाडलं का नाही तिनं? भया, तिच्या बाबतीत रिस्क नको.
मजलू, ही 12 गावचं पाणी प्यायला संजू आहे.
हा.
रिस्क नाही तर इश्क नाही.
होय, चला घरी.
कट.
तिकडे कुठे निघाला? गाडी तिकडं आहे,
मारला की कट. इथंच एंड आहे ना?
गाडी तिकडं आहे की.
आम्हाला कुठं जाय येत तेव्हा इथंच एंड मार. हो भया, ह्या प्रियानं तर गावासंग किड बी रागाडलं का नाही? नको बाबा, ह्या प्रिया बाबतीत म्हणजे ना रिस्कच आहे.
मजलू, 12 गावचं पाणी प्यायलेलं संजू भाई आहे. रिस्क नाही तर इश्क नाही.
बाबाला गंडला अरे बाबा, तिकडेच बघून घे रे.
अजून गणतय यार.
कट.
का.